नमस्कार मित्रांनो, PM किसानची 17वी किस्त आता ज्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. आणि हे जे जमा होणारी किस्त आहे ती लक्षात घ्या मित्रांनो, 18 जून 2024 रोजी PM किसानची 17वी किस्त जमा होणार आहे. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, 9.3 करोड लोकांना, किसान म्हणजे शेतकऱ्यांना 20 करोड रक्कम जमा करण्यात येणार आहे आणि तेही वाराणसीच्या उत्तर प्रदेश इथून ते जमा करण्यात येणार आहे. अतिशय खूप चांगली बातमी मित्रांनो, लक्षात घ्या. 17वी किस्त ही हस्तांतरित होणार आहे, ते तारीख लक्षात घ्या, 18 जून 2024ला. 18 जून 2024ला सायंकाळपर्यंत प्रत्येक शेतकऱ्यांच्या ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांच्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि ही 2-2 हजार रुपये सध्या जमा होणार आहेत आणि त्याच्यानंतर स्टेटचे जे आहेत ते नंतर जमा होतील. सध्या मात्र PM किसानचे 2-2 हजार रुपये जमा होणार आहेत. आणि ज्यांचे कोणाचे KYC राहिले असेल ते KYC लवकर करून घ्या. तुमचं आधार कार्ड जर बँकेला लिंक नसेल तर बँकेला लिंक करून घ्या. जर बँकेला लिंक लवकर होत नसेल तर पोस्टाचे अकाउंट खोला, त्याच्याने लवकर बँक लिंक होते. कारण आता तुम्हाला बँकेला आधार लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे, त्याच्याशिवाय पैसे तुमचे मिळणार नाही. तर लक्षात घ्या. आणि ज्यांचे कोणी नवीन रजिस्ट्रेशन करायचे असेल, त्यांनी आतापर्यंत कोणी केलं नसेल तर अशा शेतकऱ्यांनी मला व्हॉट्सअप करा डॉक्युमेंट्स, आधार कार्ड, सातबारा आणि राशन कार्ड नंबर. लक्षात घ्या, आधार कार्ड, सातबारा आणि राशन कार्ड नंबर मला व्हॉट्सअप करा. आणि लक्षात घ्या, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8698648634. लक्षात घ्या, 8698648634. अचूकपणे तुमचं न चुकता असा फॉर्म भरून दिला जाईल आणि तुरंत 5 मिनिटामध्ये तुम्हाला फॉर्म भरून दिला जाईल आणि तुमच्या काही दिवसाचंच अप्रुव्हल तुम्हाला अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. तर ही 17वी किस्त 18 जून 2024 रोजी येणार आहे. धन्यवाद मित्रांनो.